नमस्कार, आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे पर्यवेक्षिका आणि मुख्य सेविका यांच्यासाठी. अंगणवाडी सेविका यांचा मोबाईल क्रमांक काही कारणास्तव बदललेला असल्यास तो पोषण ट्रॅकर डॅशबोर्डमध्ये पर्यवेक्षिका मुख्य सेविका आपल्या बीटचे लॉग इन करून कशा पद्धतीनं आपल्या मोबाईलवरच बदलू शकतील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम हे ॲप्लिकेशन या कुठले एक ब्राउझर जे असेल ते ओपन करूया. आता आपण गुगल क्रोम ब्राउझर ओपन केले. सर्च बॉक्समध्ये तुम्हाला admin dot Poshan tracker dot in he website टाकायची आहे. इथं तुम्ही बघत असाल admin dot Poshan tracker dot in. त्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड विचारला जाईल. तर सर्व पर्यवेक्षिका मुख्य सेविका यांना आपल्या बीटचा लॉग इन I D म्हणजे ईमेल आणि पासवर्ड माहितीच असेल, तो या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरील दिलेला कॅप्चा जसाचा तसा आपल्याला दिलेल्या बॉक्समध्ये प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या लॉग इन बटनाला क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर डॅशबोर्ड आपल्यासमोर ओपन होईल. यामध्ये तुम्ही वरती बघू शकत असाल, हे एक तुम्हाला या ठिकाणी पर्याय दिसेल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असे वेगवेगळे मेनू तुमच्यासमोर ओपन होतील. त्यापैकी दुसरा जो पर्याय आहे मास्टर लिस्ट, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आणखी वेगवेगळे काही ऑप्शन्स येतील, त्यापैकी ए डब्ल्यू सी युजर्स हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ए डब्ल्यू सी युजर्स निवडल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला ज्या अंगणवाडी सेविका यांचा मोबाईल क्रमांक बदलायचा असेल त्या अंगणवाडी सेविकेची डिटेल्स बघण्यासाठी अंगणवाडी केंद्रापर्यंत आपल्याला फिल्टर सिलेक्ट करावं लागतील. आता मी स्टेट लॉग इन केलेला असल्या कारणाने मला पूर्ण स्टेटपासून ही सर्व माहिती सिलेक्ट करावं लागेल, परंतु तुम्हाला जिल्हा, प्रकल्प, बीट हे बाय डिफॉल्ट सिलेक्ट असेल, अंगणवाडी सेंटरचं नाव सिलेक्ट करावं लागेल. तर आपण आता जिल्हा निवडूया, एक कुठला तरी प्रकल्प निवडूया, एक बीट निवडूया आणि एक अंगणवाडी सेंटरचं नाव निवडूया. त्यानंतर ए डब्ल्यू सी युजर टाईपमध्ये तुम्हाला ज्यांची कोणाची माहिती बदलायची असेल, म्हणजे अंगणवाडी सेविकेची माहिती बदलायची असेल तर अंगणवाडी सेविका निवडा, अंगणवाडी मदतनीसची माहिती बदलायची असेल तर अंगणवाडी मदतनीस मधला निवडा सॉरी. तर आता आपण अंगणवाडी सेविकेची माहिती बदलतोय म्हणून अंगणवाडी सेविका या ठिकाणी निवडू. सर्च केल्यानंतर त्या संबंधित सेंटरमध्ये, अंगणवाडी केंद्रामध्ये जी अंगणवाडी सेविका रजिस्टर्ड असेल, नोंदणीकृत असेल, तिची माहिती तुम्हाला या ठिकाणी दर्शविली जाईल.
मग त्यांचं नाव असेल, त्यांचा मोबाईल क्रमांक असेल, अंगणवाडी केंद्राचं नाव, त्याची स्थिती, अशी सर्व माहिती या ठिकाणी दिलेली असेल. आता तुम्हाला विशेषतः त्यांचा मोबाईल क्रमांक बदलायचा असल्याकारणाने शेवटी जो एक कॉलम दिलेला आहे, जो पर्याय दिलेला आहे ॲक्शन, त्यामध्ये एक तीन डॉटची एक लाईन आहे, तुम्ही बघत असाल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय दिसतील, एडिट प्रोफाईल आणि एडिट मॅपिंग. तर आपला मोबाईल क्रमांक बदलणे हा प्रोफाईलशी संबंधित विषय असल्याने आपण पहिला जो पर्याय आहे एडिट प्रोफाईल याला सिलेक्ट करूया. याला सिलेक्ट केल्यानंतर संबंधित अंगणवाडी सेविकेची नाव असेल, तिचा युजर टाईप असेल, मोबाईल क्रमांक असेल आणि स्थिती असेल, हे तुम्हाला स्क्रीनवर दर्शवलं जाईल. आता आपल्याला मोबाईल क्रमांक बदलायचा असल्याने मोबाईल क्रमांकाच्या बॉक्समध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला हवा असलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आता तुम्हाला माहिती आहे की इथं मोबाईल क्रमांक बदलल्यानंतर, इथं प्रविष्ट केल्यानंतर इथं हे इथंच सेव्ह बटन दिलेलं आहे, या सेव्ह बटनावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. जसं तुम्ही सेव्ह बटनावर क्लिक करणार तुम्हाला स्क्रीनवर मॅसेज येईल की इन्फॉर्मेशन सेव्ह सक्सेसफुली, म्हणजे तुम्ही जो काही बदल केलेला आहे माहितीमध्ये तो यशस्वीरित्या करण्यात आलेला आहे, असा पद्धतीचा मॅसेज तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. आता या ठिकाणून तुम्ही मोबाईल क्रमांक बदलल्यानंतर संबंधित अंगणवाडी सेविका यांना पूर्वीच्या मोबाईल क्रमांकाने लॉग इन करता येणार नाही आणि हा मोबाईल क्रमांक टाकून त्यांनी जर पूर्वीचा एम पिन प्रविष्ट केला आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्यांना लॉग इन करता येणार नाही. त्यासाठी जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या बीट लॉग इनमधून, प्रकल्प लॉग इनमधून अंगणवाडी सेविका यांचा मोबाईल क्रमांक बदलाल तेव्हा प्रत्येक वेळी अंगणवाडी सेविका यांना पहिल्यांदा आपला एम पिन बदलणे आवश्यक राहील, म्हणजे एम पिन रिसेट करून घ्यावा लागेल. त्यासाठी त्यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या फॉरगेट एम पिन या पर्यायामध्ये जाऊन ती प्रक्रिया पूर्ण करून आपला एम पिन रिसेट करून मग त्यांनी सेट केलेला नवीन एम पिन आणि हा जो मोबाईल क्रमांक तुम्ही या ठिकाणी अद्ययावत केलेला आहे हा मोबाईल क्रमांक, या दोघांचा वापर करून अंगणवाडी सेविका आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करू शकतील. त्यासाठी तुम्हा सर्वांना ह्या सूचना अंगणवाडी सेविकांना द्यायच्या आहेत की जेव्हा केव्हा तुम्ही म्हणजे ज्यांचा मोबाईल क्रमांक तुम्ही बदलत असाल त्यांनाच तुम्हाला स्पेसि स्पेसिफिकली सांगायचं आहे की त्या अंगणवाडी सेविका यांना पहिल्यांदा आपला एम पिन बदलून घ्यावा लागेल, रिसेट करून घ्यावा लागेल आणि नंतरच त्यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करून आपले दैनंदिन कामकाज करता येईल. तर अशा पद्धतीनं आपण पोषण ट्रॅकर डॅशबोर्डमध्ये अंगणवाडी सेविका यांचा मोबाईल क्रमांक अद्ययावत करून घेऊ शकतो, बदलून घेऊ शकतो आणि त्यांना ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करण्यासाठी काय प्रक्रिया पूर्ण करायची आहे याबद्दल देखील मार्गदर्शन करू शकतो. धन्यवाद.